मंडळी, सातबारा उतार्यावरील मयत खातेदारांची नावे हटवण्यासंदर्भात महाराष्ट्र शासनाच्या महसूल विभागाने जिवंत सातबारा मोहीम राबवण्याचे ठरवलेले आहे. नेमकी ही जिवंत सातबारा मोहीम काय आहे, या जिवंत सातबारा मोहिमेचा नेमका फायदा काय होणार आणि या संदर्भातील महत्त्वाच्या तारखा कोणत्या आहेत, तसेच या सातबारा जिवंत सातबारा मोहिमेच्या माध्यमातून अर्ज करताना कोणती कागदपत्रे आवश्यक असणार आहेत याबद्दलची सविस्तर अशी माहिती आज आपण या ठिकाणी पाहूयात. तत्पूर्वी आपण आपल्या shasannirnay G R या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच कृषीविषयक माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. मित्र हो, शेती म्हटलं की सातबारा आलाच. या सातबारावरती आपला मालकी हक्क स्पष्टपणे आपल्याला दिसून येतो. या शेतीच्या मालकी हक्कात अडथळा आणणाऱ्या मयत खातेदारांच्या नावांची या सातबारा उतार्यावरून नोंद कमी करण्यासाठी महसूल विभागाने आपल्या मोठा निर्णय घेतलेला असून एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून संपूर्ण महाराष्ट्रात यासाठी जिवंत सातबारा मोहीम राबवली जाणार आहे. या जिवंत सातबारा मोहिमेमुळे आपल्याला बरेचसे फायदे होणार आहेत. यापैकी सातबाऱ्यावर वारसांची अधिकृत नोंदणी होईल, खरेदी विक्री व्यवहारात येणारे अडथळे दूर होतील, शेतीविषयक कर्ज मिळवणे सोपे होईल, तसंच वारसांमध्ये मालकी हक्कासंदर्भातील काही कायदेशीर वाद आहेत ते वाद टाळता येतील. आता यासाठी या मोहिमेच्या महत्त्वाच्या तारखा कोणत्या आहेत ते आपण पाहूयात. एक ते पाच एप्रिल तलाठी गावनिहाय मयत खातेदारांची यादी तयार करून त्याचं चावडी वाचन करतील. सहा एप्रिल ते वीस एप्रिल वारसांना आवश्यक कागदपत्रांसह अर्ज सादर करण्याची संधी देण्यात येईल. एकवीस एप्रिल ते दहा मे ई फेरफार प्रणालीद्वारे सातबाऱ्यावरती वारसांची अधिकृत नोंदणी केली जाईल. आता अर्ज करताना त्यासाठी आपल्याला मृत्यू दाखला, वारसा प्रमाणपत्र किंवा स्वयंघोषणा प्रतिज्ञापत्र, पोलीस पाटील, सरपंच किंवा ग्रामसेवक यांचा दाखला, तसंच सर्व वारसांची माहिती, त्यामध्ये त्यांचं नाव, वय, पत्ता, मोबाईल क्रमांक आवश्यक असेल आणि रहिवासी पुर पुरावा, ही सर्व कागदपत्रे आपणास आवश्यक असतील. मित्र हो, ही संपूर्ण प्रक्रिया मोफत असणार आहे, त्यामुळे कोणत्याही दलाला किंवा अधिकाऱ्याला पैसे देऊ नका. महसूल विभागाने ही मोहीम पूर्णतः मोफत असल्याचे जाहीर केलेले आहे. आता यामध्ये नेमकी प्रशासनाची जबाबदारी कशी असेल तर तालुका स्तरावरती तहसीलदार या मोहिमेचा समन्वय साधणार आहेत. संपूर्ण मोहीम वेळेत पार पडेल याची जबाबदारी संबंधित जिल्ह्याचे जिल्हाधिकारी सांभाळणार आहेत. तर राज्यभरातील संपूर्ण प्रगतीवरती देखरेख विभागीय आयुक्त ठेवणार आहेत. त्यामुळं आपणही आपल्या सातबाऱ्यावरती आपला हक्क मिळवण्यासाठीची ही जी सुवर्ण संधी आलेली आहे ती कोणीही सोडू नका आणि महसूल विभाग महाराष्ट्र सरकार जी ही मोहीम राबवत आहे या जिवंत सातबारा मोहिमेमध्ये आपणही सहभागी व्हा आणि हा व्हिडिओ शेअर आपल्या मित्रांना आणि आप्तेष्टांना शेअर करून त्यांनाही महसूल विभाग महाराष्ट्र शासनाच्या जिवंत सातबारा मोहिमेमध्ये सहभागी व्हायला सांगा. म्हणजेच त्यांच्यासुद्धा सातबाऱ्यावरील मयत खातेदारांची नोंद ही अगदी मोफत कमी करून मिळेल. मित्र, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.